Hello, good morning. यावेळी टायमिंग किती झालेले मी बघितलेलं नाही, पण मॉर्निंगची वेळ आहे, स्वयंपाक झालेला आहे, सगळ्यांचं एक वेळचं खाणं पिणंही झालेलं आहे आणि आता किचनचा पसारा मला आवरायचा आहे, म्हणजे पूर्ण किचन रिकामी करायची आहे. तुम्ही अंदाज लावू शकता इथं किती पसारा ठेवलेला आहे आणि मी कसे बाहेर नेणार आता. म्हणजे फक्त 15 ते 20 मिनिटामध्ये आम्ही पूर्ण किचन रिकामी केलेली होती. असं जर तुम्ही सांगितलं ना की किचन रिकामी करायची आहे, सगळे भांडी व्यवस्थित लावायचे आहेत, तर आपण पूर्ण 4-5 दिवस घालवतो, कारण आपल्याला एकच असतं की निवांत निवांत ते भांडे कधी काढायचा विचार करणार अगोदर, मग निवांत काढणार, मग निवांत ठेवणार. तर त्यामध्ये 4-5 दिवस तरी असेच निघून जातात पूर्ण किचन सेट करण्यासाठी. पण इथं काय झालं ना, फक्त 15 ते 20 मिनिटामध्ये पूर्ण किचन रिकामी झालेली होती, कारण हे भैया ब्रश घेऊनच थांबलेले होते. इकडे बेडरूममध्ये ते पेंट करत आहेत तोपर्यंत आम्हाला किचन रिकामी करायची होती. परत हॉलमध्येही आजच पेंट लागणार आहे. तर तुम्ही अंदाज लावू शकता तर मी कशा पद्धतीनं केला असेल. म्हणजे इकडं ना हॉलमध्ये पण तसंच झालेलं आहे, कारण तिकडच्या रूममधला आणून आम्ही इकडं ठेवलं. परत आता बेडरूम रिकामी झाली तर बेडरूममधला पूर्ण पसारा तिकडच्या रूममध्ये गेला जिथं पेंट झालेलं होतं काल. परत आता किचनमध्ये तिकडं नेऊन ठेवणार तर बसणार नाही, ती रूम अशी गच्च भरलेली होती. आणि इकडे रॅक पण बघू शकता, दीपकनं ते भांड्यासहितच रॅक काढलेली आहे. मी म्हटलं ते भांडे एका पिशवीत पोत्यात भरूया आपण, कारण काढते वेळेस ते पडतील, पण नाही, फक्त काचेचे तितके भांडे मी काढलेले होते. आणि जे बाकीचे भांडे होते सगळे स्टीलचे आहेत, ग्लास, तांबे, ताटल्या <laughs> यासहितच दीपकनं ते रॅकच काढलेली आहे आणि आणून इथं ठेवलेलं आहे. तर म्हटलं बाहेर घेऊन जाऊया, सगळे भांडे काढूया आणि रॅक आपण पूर्ण क्लीन करूनच मग आतमध्ये आणून ठेवूया. तर दीपकचं म्हणणं आहे की मम्मी आता काही नको, ते अगोदर पूर्ण किचन रिकामी करायची आहे आपल्याला, मग त्यानंतर आपण बघूया काय क्लीन करायचं आणि काय नाही. आणि रॅक त्या रूममध्ये असं नेऊन ठेवला की नंतर ते बाहेरच निघालेली नाही. समोर इतके डबे डबे ठेवलेले होते ना की पाऊल ठेवायला जागा नाही असं झालेलं होतं. म्हणजे दुपारचं जेवायलासुद्धा तिथं म्हणजे काय झालं ना, सगळा स्वयंपाक अगोदर तिकडच्या किचनमध्ये आम्ही ठेवला आणि समोर सगळे भांडे नेऊन भरले, मग तिकडं पलीकडे जाताच येत नव्हतं असं झालेलं होतं. त्यामुळे दुपारचं जेवण पण आमचं झालेलं नव्हतं आजच्या दिवशी. तर इकडं जे मॉर्निंगला स्वयंपाक झालेलं आहे ते भांडे मी क्लीन करत आहे, कारण ते मुसरे भांडे कुठं ठेवणार मी, एकतर स्पेस इतका कमी झालेला, म्हणजे तिकडच्या रूममध्ये मी काय काय ठेवणार, हे खरकटे भांडे कुठे ठेवणार, म्हणून मी काय केलं सगळे भांडे इकडं क्लीन करत आहे. त्या भैयाला म्हटलं मी पटकन अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये सगळे भांडे क्लीन करून घेते, कारण आज इडली वगैरे बनलेली होती त्यामुळे खूप सारे भांडे झालेले होते आणि गरमी असल्यामुळे ना भांडे खूप लवकर हडकले पण जातात, म्हणून म्हटलं पटकन संग संग मी क्लीन करून घेते. आणि भैया जिथं आता थोडंफार पेंट गेलेलं आहे किंवा जास्त असं म्हणजे भिंत वगैरे निघालेली आहे, जसं आपण खिळे वगैरे मारतो त्यावेळेमध्ये निघताना त्या जागी हे सगळं जे व्हाईट कलरचं जे कालवलेले आहेत ना ते केमिकल ते लावत आहेत आणि त्यानंतर मग तिथं पेंट होणार. तर हे सगळं करत आहेत तोपर्यंत आम्ही पसारा आवरू, कारण बघा किती एरजाऱ्या होत आहेत, इतकी धावपळ झाली ना माझी. 15 ते 20 मिनिटामध्ये किचन रिकामी करणं म्हणजे खरंच बघा खूप धावपळ आमची झालेली, खूप तामझाम आहे, खूप एकदम छोट्या छोट्या गोष्टी असतात, एकदम छोटे मोठे डबे असतात, सगळे डबे डुबे काढणं आणि नेऊन तिकडच्या रूममध्ये भरणं आणि काढतोच नाही, एकही डबा मला भेटत नव्हता. म्हणजे दुपारी म्हणजे या भैयांसाठी चहा बनवण्यासाठी सुद्धा मला चहा पावडर आणि काय साखर ते पण भेटलेलं नव्हतं. तर इकडं सगळे डबे जे म्हणजे अगोदर सगळे भांडे मी क्लीन केले आणि तसंच भांड्याचं टोपलं मी तिकडच्या रूममध्ये ठेवलेलं आहे, कारण आता बाहेर पेंट होणार इथं म्हणजे सगळेजण ना जिकडल्या तिकडे ते ब्रश घेऊनच थांबलेले आहेत. हॉलमध्ये एकजण आहे, इकडे बेडरूममध्ये एकजण, किचनमध्ये, बाहेर पोर्समध्ये पण वरच्या साईडला पेंट करत आहेत, त्यामुळे मी बाहेर पण काही नेऊ शकले नाही असं झालेलं. म्हणजे आजच्या आजच यांना पूर्ण आतमधलं कंप्लीट करायचं होतं आणि उद्या मात्र बाहेरचं ते सुरू करणार होते, त्यामुळे थोडीशी धावपळ जास्तच झाली. तर असं इकडं सगळं हे चालू आहे यांचं, म्हणजे हे सगळं जे इथं ठेवलेलं आहे ना त्यावरती म्हणत आहेत काहीतरी झाका, म्हणजे ते पेंट एक दोन थेंब पडले तर नंतर निघणार नाही त्या डब्यावरती, त्यामुळे यावरती कवर करायचं काहीतरी, म्हणजे मशीन वगैरे सगळं इथंच आणून मी ठेवलेलं आहे. परत हे सोफा जे आहे ना ते बाहेर नेऊन ठेवायचं आहे, तर कुठं ठेवायचं, कारण बाहेर पण पेंट करायचं. इतका गोंधळ यावेळी झालेला ना, सुचतच नव्हतं की काय करू मी काय नाही. एकदम असं झालं ना की मला काही म्हणजे समजत नव्हतं थोडा वेळ की कुठं काय नेऊन ठेवू मी. तरी पण आता किचनचं अगोदर मी आवरून घेते, म्हणजे किचन रिकामी करून घेते, कारण विचार करून डोकं चालेना माझं की कुठं काय नेऊन ठेवू. इतकं सगळं सामान मी कुठं ठेवू, 1-2 दिवस तरी टाईम दिला असता ना. आणि त्यांची पण काही चुका नाही, मला हे 8 दिवस झालं म्हणत आहेत की एक एक पसारा आवर कुठंतरी ठेव एका साईडला, पण कुठं काय ठेवू मला काही सुचत नव्हतं, त्यामुळे मी कुठंच काही केलेलं नाही आहे, जिथल्या तिथंच होतं. आणि आज इतकी धावपळ माझी झाली ना मी काय सांगू तुम्हाला, इतकी धावपळ धावपळ झाली तरी पण दीपक दिनेश आहेत, त्यामुळे मला तितकं टेन्शन आलेलं नव्हतं. म्हणजे जसं मी सगळे डबे डबे पोत्यात भरले, दीपकनं सगळे तिकडे नेऊन ठेवलेले होते. तर सगळे मी काय केलं म्हणजे एक एक डबे मी ठेवेन तर ठेवेन कुठं, पण मी काय केलं 4-5 पोते घेतले, पोत्यामध्ये सगळे डबे, सगळ्या डब्याचे टोपणं जे आहेत ना ते फिट लावलेले आहेत, कारण एकही त्यामध्ये आलता पलता झाला मग आणि परत ते खूप उलाढाला होणार होता, म्हणून सगळ्या डब्याचे टोपणं जे आहेत ना ते व्यवस्थित लावले पक्के आणि सगळे मी पोत्यामध्ये भरलेले होते. दीपकला तेच म्हणत आहे की आपण एक एक डबे नको नेऊ, म्हणजे रॅक तर नेला तो उचलून जशाला तसा, पण डबे तसं नेता येणार नाहीत, कारण एकदम छोटे छोटे डबे असतात किचनमध्ये, तर एका पोत्यामध्ये भरूया आणि काय होतं धूळ पण होणार नाही, पेंट पण पडणार नाही त्यावरती, जशाला तसे स्वच्छ डबे असतात, म्हणून मी सगळे डबे पोत्यात भरलेले आहेत आणि पोतं जे आहे ना तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवत आहोत आम्ही. असे 4-5 पोते भरलेले होते किचनमधल्या फक्त या डब्या डुब्यानंच, भांडे तरी <laughs> मी त्या पोत्यात भरलेले होते, रॅक तसंच नेऊन ठेवलेलं होतं. तर सगळं व्यवस्थित मी पोत्यात भरलेलं होतं, पण एक गोंधळ झाला नंतर मला काहीच भेटत नव्हतं, कारण सगळं एकत्रच ठेवलेलं होतं मी. आणि काही चमचा वगैरे जे एक्स्ट्राचे असतात ना ते सगळे एका ट्रेमध्ये ठेवून मी इथं खाली ठेवलेलं होतं, कारण ते दररोज लागणार नाहीत, कधीतरी अधूनमधून लागत असतात, त्यामुळे इथं ठेवलेलं होतं. ते पण खूप सारं झालं होतं, सगळं मी पोत्यात भरलेलं आहे. म्हणजे याला एक वेगळंच पोतं केलं, त्याला एक वेगळंच पोतं केलं. आणि जे आता हे मिरची पावडर वगैरे हे जे मोठे मोठे डबे असतात ना ते डबे एका वेगळ्या पोत्यात ठेवलेले होते. जे जेव्हा रूम रिकामी होते ना आपली, म्हणजे आपण जसं भाड्यानं वगैरे राहतो आणि तिथं रूम आपण खाली केली, दुसरीकडे आपल्याला जायचं आहे, तेव्हा पण असाच आपला गोंधळ असतो. आणि आता पण मला तसंच झालेलं आहे, पूर्ण घर रिकामं करायचं आहे. ते बेडरूम असो, किचन रूम असो, बेडरूमचं ठीक आहे, तिथं काही नाही, फक्त कपडेच असतात.
तितकं काही वाटत नाही. पण किचन आली ना खरंच बघा <laughs> डोकं चालत नाही आपलं थोडा वेळ, की आता कुठलं काय करू आपण. जमा तर सगळं व्यवस्थित तरी ठेवतो आपण, इतकं छान ठेवतो किचनमध्ये सजवून, खूप सारे डबे आणतो, भरतो, ते सजवून ठेवतो, छान पण वाटतं. पण जेव्हा काढण्याची वेळ येते ना त्यावेळी तर कळतं की आपण किती पसारा भरलेला आहे. आणि जेव्हा काढतो त्यावेळी खूप वैताग येतो आपल्याला, खूप राग पण येतो, इतकं का भरला असेल मी. खरंच मला तसंच वाटत होतं आज. कितीही मी इथं काढत जात आहे तसे ते निघतच आहेत. जसं ते म्हणतात बघा अलादीनचा दिवा, त्या दिव्यातनं कितीही सामान निघतच जातं, तसं झालेलं आहे किचन. कितीही मी काढत आहे, एक पोतं भरलं, दुसरं पोतं भरलं, आता तिसरं पोतं भरणार आहे, तितकं मी ठेवलेलं आहे. आणि इकडे जे सिलेंडर ठेवलं आहे त्या कप्प्यामध्ये खूप सारं मी ठेवलेलं आहे. स्टँड आहे, कांद्याचं, लसूण वगैरे असल्या वस्तू इकडे मी ठेवलेल्या होत्या. सूप वगैरे म्हणजे सूप जे असतात ना, दोन आहेत माझ्याकडे, ते सूपं पण मी तिथंच ठेवत असते कारण त्याला स्पेस जास्त लागतो. आणि छोटे मोठे वस्तू तिथं पण मी खूप सारं ठेवलेलं आहे. तर तिकडच्या कप्प्यामध्ये मिक्सर वगैरे हे सगळं मी ठेवलेलं आहे. आणि काही डबे डुबे पण आहेत, म्हणजे दोन कप्पे आहेत इकडं पण. इतकं भरलेलं होतं ना, दीपक पण वैतागला, मग मी किती सामान घेतलं आणि किती ठेवलेलं आहे. <laughs> म्हणजे जेव्हाही बाहेर जाते ना मी तसंच येणार नाही, काहीतरी काही किचनसाठी मी घेऊन येणार, कारण आपली जास्त मोठी आपली इच्छा राहत नाही, ते एकदम छोट्या छोट्या असतात. किचनसाठी काहीतरी आणायचं, सजवायचं, इतकंच असतं आपल्या डोक्यामध्ये. आणि बाहेर गेल्यानंतर किचनसाठी आपण स्वतःसाठी काही घेत नाही, पण किचनसाठी मात्र मी घेतच असते. तर आतापर्यंत किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामधला मी सामान काढलं, फक्त 3 पोते भरले आहेत. आता दुसरं पोतं घेतलेलं आहे इकडं. आणि इथं जे अलमारी आहे, अलमारीमध्ये खूप सारे डबे आहेत, ते एका पोत्यामध्ये मी भरत आहे. आणि वरच्या साईडचे डबे आणखीन हाती लावलेले नाही, वरी पण मोठे डबे ठेवलेले आहेत. तर दीपकला वरती चढवते. अगोदर सगळा पसारा मी इथला आवरून घेते, पूर्ण हे ज्या अलमारी आहेत वगैरे आहेत ना हे रिकाम्या करून घेते आणि मग दीपकला वरचं पोटमाळ्यावरचं सगळं काढायला होते. तिथं पण सगळे मोठे डबे आहेत तिथं आणि डाळी दुळी जे आहेत ना जास्त प्रमाणात आहेत, त्यामुळे ते वजनही उचलणार म्हणजे एकट्याला घ्यायसारखं नाही आहे ते. दीपक वरती जाईल मग मी घेईन ते, मग तिकडच्या रूममध्ये सगळं आम्ही नेऊन ठेवू. ते सगळं भरल्यामुळे ते रूम गच्च गच्च भरलेली होती, पाऊल ठेवायला जागा नाही. काही मी हॉलमध्ये पण ठेवलेलं होतं आणि वरती पूर्णपणे कवर केलं होतं. ते भैया म्हणतही होते की ते ठेवू नका, मला स्टूल ठेवता येत नाही, हिंडता फिरता येत नाही, पण काय करू, काही पर्याय नव्हता माझ्याकडे. तर भैयांनाच म्हटलं थोडंसं ॲडजस्ट करा, कारण कुठं ठेवू मी, कुठं आता बाहेरही नेऊन ठेवेन पोर्समध्ये वगैरे, तिथं पण पेंट करत आहेत वरच्या साईडला, ते पण पडणारच होतं आणि त्यांना तिथं पण स्टूल वगैरे बसणार नव्हतं. तर दीपकचे पप्पा पण आलेले आहेत, म्हणजे दाराला वगैरे कुठला पेंट द्यायचा काय नाही ते सगळं सांगत आहे. जे मेन दार आहे तिथं तो म्हणजे वेगळा कलर द्यायचा आहे, जे अगोदरचा होता पिवळा तसा द्यायचा नाही, यावेळेस थोडंसं <laughs> वेगळं करायचं आहे, चेंज करायचं आहे. आणि या रूममध्ये जे भिंत आहे तिकडच्या साईडची तिथं रेड कलर दिलेलं होतं, पण यावेळेस पिंक द्यायचं आहे.
म्हणल्यामुळे मी ऑरेंज सांगितलं आता.
म्हणजे ही दिनेशची इच्छा होती.
हा, ऑरेंज बरोबर आहे.
दिनेश म्हणत होता मम्मी आपण तिकडे पिंकच करूया, म्हणजे मुलांना पिंक कलर खूप आवडतो.
तुम्ही आता ताईला सांगितलं ऑरेंज बी छान दिसतंय, तुम्ही कॉम्बिनेशन तर बघा, कारण ह्याला अपोजिट ऑरेंज बी छान दिसतंय, ग्रे कलर छान दिसतंय.
फक्त एकाच तिकडच्या भिंतीला द्यायचं आहे. आणि ते भैया सांगत होते की पिंक कलर जे असतो ना तो जास्त द्यायचा नाही, कारण त्याचं जे आहे ना आपल्या डोळ्यावरती परिणाम पडतो, कारण खूप गाढा असतं ते.
ते आता आपल्या घेण्यावर करायचं, मला त्याच्यामुळे सिलेक्ट करा म्हणलं. कलर हे बी छान दिसतंय. हा
जसं आपण लाईट वगैरे लावली तर एकदम चमकतं ते आणि डोळ्याला असर होतो असं म्हणत होते, म्हणून तिकडच्या भिंतीला एकच आम्ही पिंक दिलेला आहे.
हा हा, लगेच लावतो आता ते बनवते बनवते.
आणि जे पोटमाळ्याला बॉर्डर आहे तिथं पण पिंकच कलर द्यायचा आहे इकडच्या रूममध्ये. आणि बाकीचं जे आहे ना जे कलर आहे तेच ठेवायचं आहे, म्हणजे काही चेंज वगैरे केलं नाही, जे अगोदरचं कलर होतं ना तेच आम्ही ठेवलेलं आहे. आणि हे जे दार म्हणजे जे चौकटी वगैरे आहेत ना तिथं जे अगोदरचा कलर आहे तेच द्यायचा आहे. तरी चौकटी दार जे आहेत ना हे पेंट आणखीन आणलेलं नाही, तेच विचारत आहेत की किती लागणार, म्हणजे लिटरच्या हिशोबाने किती लागणार काय नाही, म्हणजे त्यांना सांगता येईल तिथं, तेच विचारपूस चालू आहे यांची. आणि दीपक आणि मी इकडं पसारा आवरण्याचं काम करत आहोत. इतक्या जरा झाल्या ना आज खरंच खूप खूप थकवा आलेला होता. म्हणजे जसं पेंट करायला भैया आलेले आहेत ना तेव्हापासून माझी धावपळ खूप होत आहे, म्हणजे त्याचा काही हिशोब नाही, एक 5 मिनिटे असा वेळ भेटत नाही की इतकी धावपळ माझी होत आहे ना की स्वतःकडे बघण्यासाठी वेळ नाही, कारण सगळा पसारा आवरायचा, तिकडं पेंट पडत आहे इकडं पेंट पडत आहे, ते काढणं धुणं संग संग, कारण ते हाडकं तर निघणार नाही असं वाटत आहे. ते भैया म्हणत आहेत की ते नंतर पण निघतं असं काही नाही आहे, तरी पण संग संग काढलं तर ठीक वाटतं, कारण ते एकदम पेंट पेंट घरभर घरभर तसं फरशीवरती पडलं थोडंसं ठीक वाटत नाही. तर काल जसं तिकडची रूमचं पेंट झालं तसं मी तिकडचं किचन फरशी सगळं मी क्लीन केलेली होती आणि आज परत तिकडं पसारा आम्ही नेऊन भरलेला आहे. तर असो ताईंनो, हा तर गोंधळ होणारच होता जेव्हा आपल्याला पूर्ण घरचं पेंट करायचं आहे, म्हणजे घरचा प्रत्येक कोपरा आपल्याला करायचा आहे, तर तिथं काहीच सामान ठेवायचं नाही. तरी पण हॉलमधले पडदे वगैरे सगळं जिथल्या तिथंच आहे. तर दीपकला म्हणलं ते पडदे अगोदर काढून घे, कारण त्यावरती पण पेंट पडणार आहे आता. आणि काही कलर वगैरे म्हणजे आता पेंट करण्यासाठी जे कमी पडलेलं आहे किंवा काही वेगळं सांगितलेलं आहे ते आता आणायचं आहे. म्हणजे अगोदर जे पेंट आणलेलं आहे ते एकाच कलरचं आणलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये म्हणजे 2 कलर आहेत. आतमध्ये जे आहे ना ते बदामी कलर आणलेला आहे आणि बाहेरच्या साईडला काय कुठला ग्रे कलर आणलेला आहे आणि सोनेरी कलर जे आहे ना समोर टावरसाठी आणलेला आहे. आता जे आपल्याला आता भिंतीवरती जिथं चेंज करायचं आहे तिथल्यासाठी जितकं लागणार आहे ते भैयाला विचारूनच आणलेलं आहे. म्हणजे एकाच भिंतीला आम्हाला पिंक कलर, एका भिंतीला रेड कलर असं करायचा होता. त्या हिशोबानं किती म्हणजे 2 लिटर 3 लिटर 4 लिटर जितकं पाहिजे तितकं सांगितलेलं आहे त्याने. तर दीपकला ते सांगत होते की जसं त्यांना लागेल तसं तू आणून दे. म्हणजे ते पेंटमध्येही खूप फरक असतो, म्हणजे आपण फोटो पण काढून नेली तरी पण त्यामध्ये थोडंसं चेंज येतं. तर ते भैया नंबरवर सांगतात, म्हणजे जिथे नंबर सांगितल्यानंतर तिथे ते दुकानवाले यांना कलर बनवून देतात असं म्हणत होते. त्यामुळे थोडंसं लवकरच जायचं आहे, म्हणजे एक ते सांगितलं एक 15-20 मिनिट लागणार आहे ते कलर आणण्यासाठी, कारण तिथल्या तिथे ते बनवून देतात नंबरच्या हिशोबानं असं म्हणत होते. तर बघू शकता इकडं सगळा खालच्या साईडचा जितका पसारा होता अलमाऱ्या वगैरे सगळं मी रिकामं केलेलं आहे. आता जे आहे पोट म्हणजे नेंटनवरचं आहे ते सगळं आता दीपक इकडे डबे काढून खाली ठेवते. इथं पण खूप सारे डबे आहेत, खूप सारे डबे आहेत. दीपक खरंच खूप वैतागला होता. म्हणजे बाकीचे रूमाचा जे पसारा काढायचा होता तितकं त्याला काही वाटलं नाही, पण किचनमध्ये मात्र खूप कितीही काढा निघतच जात होतं, हे डबे काही संपतच नव्हते. <laughs> त्यामुळे त्याला पण खूप वैताग आलं होतं. मम्मी आता याच्यापुढं भांडे घेऊ नको असं त्याचं म्हणणं होतं, भांडे घेऊ नको आणि हे पण भांडे अर्ध्याला वर तू बांधून ठेव, कारण दररोज तुला पण क्लीन करायला भरपूर वेळ लागतो. तर खरंच आहे दीपकचं एकदम बरोबर आहे. भांडे मी खूप सारे केले आहेत किचनमध्ये आणि ते क्लीन करायला मला भरपूर वेळ लागतो. पण डबे डुबे हे तर लागणारच आहेत, कारण डाळी दुळी हे ते खूप साऱ्या छोट्या छोट्या वस्तू असतात. असं वाटतं की आणखीन कमी आणखीन घ्यावं ते डबे डुबे, पण खरंच आता खरंच जास्त झालेलं आहे. आणि यामधले थोडेसे भांडे मी बांधून ठेवणार आहे यावेळेस, म्हणजे अगोदर पण मी बांधूनच ठेवलेले होते जेव्हा दसऱ्याला मी सगळे साफसफाईची कामं काढलेली होती तेव्हा, आता पण थोडीशी कमी करणार आहे, कारण जेव्हाही बाहेर जातो काहीतरी घेऊन येतो आणि तसं एक एक होऊनच हे खूप सारे झालेले आहेत. वरती बघू शकता किती सारे डबे डबे मी ठेवलेले आहेत, म्हणजे काही पापडं डाळी दुळी असं घालण्यासाठी. आणि हे जो दोन जे ड्रम आहेत त्यामध्येही काही वस्तूच ठेवलेल्या आहेत, पातेले आहेत, हे ते खूप सारं झालेले आहेत. एक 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 दीपक मला देत आहे आणि मी खाली ठेवलेलं आहे. आणि आता सगळं तिकडच्या रूममध्ये, थोडंसं बाहेर, थोडंसं तिकडं, थोडंसं इकडं, आता कुठंतरी ॲडजस्ट करावंच लागणार आहे. आणि पेंट करण्यासाठी पूर्ण हे जे रूम आहे ना ते आता रिकामी झालेले बघू शकता. आणि इथं मी पोटमाळ्यावरती पोतं टाकलेलं होते, म्हणजे छान राहते जे डबे डबे ठेवतो धूळ वगैरे लागणार नाही त्याच्यामुळे ठेवलेलं होतं, ते पण सगळं काढलेलं आहे आणि एक वेळा झाडू मारलेली आहे. आणि भैया इथं सगळीकडे म्हणजे लावत आहेत ते काय म्हणजे जे केमिकल असतं ना ते लावत आहेत अगोदर, जिथं होल वगैरे आहे हे ते तशा ठिकाणी लावत आहेत. नंतर मग ते थोडंसं हाडकलं की मग त्यावरती पेंट करतात. पेंटिंग हे जे पेंटचं काम आहे ना एकदम छान करतात, म्हणजे वेगळं आम्हाला सांगण्याची गरजच पडली नाही त्यांना की तिथं राहिलं, इथं राहिलं, इथं व्यवस्थित केलं नाही, असं काहीच नाही. एकदम छान असं यांनी पेंट केलं होतं, म्हणजे एकदम नव्यासारखं घर चमकत आहे. खरं सांग, खूपच छान पूर्ण घरला पेंट केलेलं आहे. म्हणजे वेगळं सांगण्याची आम्हाला गरज पडली नाही. कुठं कुठला कलर छान वाटतो ते पण भैया ऑप्शन दिले होते 2-4 की हे हा हा कलर लावायचा, म्हणजे कॉम्बिनेशन 2-3 कलरचं त्यांनी आम्हाला दिलेलं होतं, त्या हिशोबानंच आणलेलं होतं आणि त्याच हिशोबानं लावलेलं आहे. आणि हे जे अगोदरचा कलर आहे हे मात्र आम्ही थोडासा म्हणजे जे अगोदरचा होता थोडासा पिवळा होता, नंतर आम्ही बदामी लावलेला आहे. इतकंच थोडंसं फरक झालेला आहे. बाहेरचं जे आहे ना बाहेरचं मात्र आम्ही पूर्णपणे चेंज केलेलं आहे. म्हणजे अगोदरचा जो होता ना कलर तो थोडासा डार्क कलर होता आणि नंतर जे आम्ही लावलेलं होतं ग्रे कलर लावलेला होता. आणि टावरला तर मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केले टावरला कशा पद्धतीचा कलर आम्ही दिलेला आहे. तुम्ही म्हणत होता की ते हे कर्नाटक आहे का, तर होत आहे ना, हे कर्नाटक आहे. आणि जे टावरवरती नाव लिहिलेलं तुम्हाला दिसत असेल ना ते पण कन्नडमधूनच आहे, म्हणजे कर्नाटकमध्ये आहोत म्हणून त्या हिशोबानं ते नाव टाकलेलं होतं. तर इकडची रूम झालेली आहे पूर्णपणे बघू शकता. त्यांना जास्त वेळ लागला नाही पेंट करण्यासाठी, आम्हाला पसारा आवरण्यासाठीच खूप वेळ गेलेला आहे, कारण ते दोघं तिघं आहेत एका रूममध्ये, दोघं तिघं जण पेंट करत आहेत, त्यामुळे जास्त वेळ त्यांना लागलेला नाही आहे. किचन दिसायला छोटी दिसत आहे, पण जेव्हा पसारा मी काढत होते ना, खरं सांगते तुम्हाला, ते अलादीनच्या दिव्यामधनं जसं निघत होतं ना तसंच निघत होतं तिथं, तितकं ठेवलेलं होतं. तर इकडे जे वरच्या साईडला आम्ही कप्पे बनवून घेतलेले आहेत फर्निचरचे, ते मात्र आम्ही काढलेत, कारण त्यामध्ये ट्यूब भरलेले आहेत, त्यामुळे ते काहीच काढाकाढी आम्ही केलेली नाही आहे. बाकीचं जितकं होतं तितकं पूर्ण पेंट झालेलं आहे. फॅन लावलेले आहेत, म्हणजे फॅन ऑन केलेले सगळ्या रूममध्ये, म्हणजे पेंट थोडंसं हडकल्यानंतर परत आणखीन एक वेळा देत. तर किचन तर रिकामी झाली. आता नंबर आहे हॉलचा. तसं तर हॉलमध्ये जास्त पसारा नाही, पण इथं पण खूप सारा आम्ही ठेवलेला आहे. आता फोटो वगैरे लावलेले आहे, झुमर लावलेले आहेत. परत इकडे शोकेसमध्ये तुम्ही बघू शकता किती तिथं ते ठेवलेलं आहे सामान, छोटं मोठं सगळं काचचं आहे, तर ते पण आता काढायचं आहे. आणि सोफा पण बाहेर आलेले बघू शकता. जे दोन सोफे छोटे आहेत ते इथंच ठेवलेले आहेत, त्यावरती पूर्ण कवर केले, पेंट वगैरे पडून, आणि जे मोठा आहे ते बाहेर नेऊन ठेवलेलं आहे. आणि इथं पलंग वगैरे सगळं समोर घेतलेलं आहे, म्हणजे तिकडच्या साईडला पेंट देता येत नव्हतं त्यांना आणि कपाट पण समोर ओढलेलं आहे. तर इकडेही थोडंसं तामझाम झालेलं आहे, तर त्यात सगळं व्यवस्थित ठेवल्यानंतरच बाकीचे इथं आणून ठेवता येतं. म्हणजे हॉलमधला आता परत इथं आणून ठेवायचं आहे आणि हॉल रिकामी करायची आहे. तर दिवसभर हेच तामझाम तामझाम आमचं सुरू होतं, म्हणजे मॉर्निंगपासूनच हाच गोंधळ सुरू होता. जोपर्यंत की पूर्ण घरचं पेंट होत नाही तोपर्यंत थोडंसं धावपळ आमची जास्त झाली. मग त्यानंतर ते पसारा कुठं काय ठेवायचं ते सुचत नव्हतं मला संध्याकाळी, त्यामुळे आज मी काहीच काढलेलं नव्हतं. जेही दीपक दिनेशने धावपळ केली, म्हणजे सगळं व्यवस्थित लावलेलं होतं थोडंफार, पण मुलांचं कसं असतं ना, सगळं म्हणजे कसं ठेवलेलं जसं हाताला येत गेलं तसं ते ठेवले, पण परत मला काहीच भेटत नव्हतं, कारण ते व्यवस्थित लावणं खूप गरजेचं आहे.
तेवढ्या खाली काय ते हे मार.
तर आता हॉलमधलं पण सगळं काढलेलं आहे. तर किचनमध्ये एक भैया पेंट करत म्हणजे देत आहे तिथं, आणि इथं हॉलमध्ये एक जण देत आहेत. आणि इकडे जी अलमारी आहे ना तिथं शेंद्री कलर आहे. आणि तिथं काय झालं ना, तिकडच्या साईडला आम्ही खिळे मारायला गेलो आणि इकडचं जे आहे ना पूर्ण प्लास्टर निघालेलं होतं. तर तिथं पण ते जे केमिकल त्यांनी कालवलेलं होतं ते पूर्णपणे लावून सोडलेले थोडा वेळ आणि त्यानंतर पेंट देणार आहेत. आता आलेत वरती, तर बघू शकता किती फास्ट यांचं काम चालू आहे. म्हणजे आजच्या आजच हे बेडरूम आणि हॉल आणि किचन इतकं झालं आणि वरचा जिन्या पण त्यांनी आजच पेंट केलेलं होतं आणि बाहेरचं पोर्स पण, इतकं त्यांचं काम फास्ट फास्ट चालू होतं. त्यामुळे आम्हाला इतकी धावपळ झाली ना, ते सगळा पसारा उचलण्यामध्ये भरपूर म्हणजे अशी धावपळ झाली. अगदी 15 ते 20 मिनटामध्ये आम्ही किचन रिकामी केली, बेडरूम, परत हॉल, इकडचं तिकडं तिकडचं इकडं, दिवसभर तेच चालू होतं. आणि इकडं बघू शकता फिल्टरचं ते म्हणजे पाणी आणलेलं आहे फिल्टरचं आणि ते कॅनच तोंडाला लावला दिनेश, त्यामध्ये थोडंसं पाणी उरलेलं होतं कॅनमध्ये ओतून परत एका हंड्यात मी काढून घेतलं, कारण ते फ्रीजमधले पाणी आता आजकाल पुरत नाही, किती बाटल्या भरून ठेवेन आणि किती देईन मी, जास्त पाणी लागत आहे, गरमी खूप आहे ना त्यामुळे. तर ते फिल्टरचंच पाणी छान गारगार घेऊन येतात, दिवसभर <laughs> चलतं ते, म्हणजे वेगळं फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज मला पडत नाही आहे. तर झालेलं आहे तर फायनली किचनचं पेंट. आणि इकडं बघू शकता टाईल्सवरती थोडं थोडंसं पेंट पडलेलं आहे. तर मी संग संग ते सगळं काढत आहे. म्हणजे एक आहे ना, आता किचनमधलं सगळं मी स्वच्छ धुवून घेते आणि इथं जी ही पसारा आहे ती व्यवस्थित लावते, कारण मला काहीच भेटत नाही. स्वयंपाक पाणी करते वेळेस पण मला आता ते काहीच भेटणार नाही, सगळं एकत्र झालेलं आहे तिथं. तर अगोदर मी पूर्ण इथलं जे आहे ना स्वच्छ धुवून घेते, जे हे पेंट पडलेलं आहे खाली फरशीवर पण पडलेलं आहे, इथं टाईल्सला पण लागलेलं आहे. तर सगळं मी ते पत्रा घेतलेलं आहे, त्या पत्रानं पूर्णपणे घासून काढलेलं आहे. आणि मी इकडं जे ताराची घासणी येते ना त्या घासणीने मी स्वच्छ करत आहे. कारण किचन दररोज क्लीन होते, हे फरशी जे आहेत ना हे टाईल्स दररोजच्या दररोज क्लीन होतात, त्यामुळे तितके घाण तर नाहीत, पण हे थोडंसं पेंट पडलेलं आहे लावतो वेळेस, त्यामुळे ते स्वच्छ मी इकडं घासणीनं घासून करत आहे. आणि सगळं सगळं धुवून पण घेतलेलं आहे. गरमी खूप होत आहे, म्हणजे इथं हवा पण येत नाही या वेळेमध्ये. आणि इथं किचनमध्ये फॅन वगैरे मी लावलेले नाही आहेत, त्यामुळे ना खूप गरमी होत होती. तर आता गरमी हो थंडी वाजो काही हो, पण किचन अगोदर मी क्लीन करून घेते आणि एक एक पसारा लावते, तेव्हाच मला कुठं चांगलं वाटणार आहे. तर असो ताईनो, हा तर गोंधळ सुरूच असणार आहे. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.